काय काय आहे एक घटना मुंबई मध्ये घडली एका आमदारांनी भर पोलीस स्टेशन मध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर एका वेगळ्या दुसऱ्या पक्षाच्या शहराध्यक्षावरती आता दोन जण जखमी आले ताज्याची कायदा सुव्यवस्था सर्वसामान्यांसाठी निश्चितपणे जितकी महत्वाची असते तितकी जे कायदे बनवतात ज्यांच्यावरती जबाबदारी <laughs> <तो, laughs> अशा आहे भारतीय जनता पक्षाचे गायकवाड नावाचे आमदार आहेत त्यांनी गोळीबार केला शिंदे गटाचे कल्याण केला उल्ह्या भागात गायकवाड आहेत म्हणजे असं आहे की सध्या ज्या ज्यांच्या आता राज्याचे सोत आहे तिथं कायदा हातात घेणाऱ्यांच्याबद्दल मृक्षता किंवा मुखित हे आहे असं जे ऐकायला मिळतं ते वास्तव आहे असं तुमच्या माणस दिसतं सत्तेचा गैरवापर हा केंद्रित पण त्याला काही मर्यादा आहेत असं फायदिंग आणि सत्संग गोष्टी या जर व्हायला लागल्या आणि राज्य सरकारची त्या सगळ्या बाबतीत मगाची भूमिका असते तर राज्य आज कोणत्या दिशेने चालले आहे तुमच्या उदाहरण आहे जनतेच्या दृष्टीने चिंता देण्यात आह साहेब देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यानंतर माझ्यातील गुन्हेगारी वाटते असं वाटतंय असंच वाटतंय काय सुखाने त्यांना विचार काय विचार झाली नगरपालिकेतल्या एखाद्या गोष्टीच खुलासा मला मागून फत करायचं काहीतरी प्रत्येक खुलाशी बोलतो हे पालिका आनंद आहे काल महाविकास आघाडीची बैठक झाली प्रकाश आंबेडकर शिवसेनेची आहे काँग्रेस सोबत मग आघाडी म्हणून एकत्र चर्चा करणं अपेक्षित आहे असं या सगळ्या पक्षांच्या वतीने जे सरकारी या चर्चेमध्ये होतं त्या काही लोकांनी सकाळी बाळासाहेब आंबेडकर यांचा एक आग्रह असतो आणि त्या अर्जाला काही तथ्य आहे हे एकत्र आपण येतो पण शेवटी काहीतरी कार्यक्रम लोकांच्या दुआ सोडत एका विचाराचा मानला पाहिजे जेव्हा जागा देखलं हे महत्त्वाचं असलं तरी कशासाठी जागा पर्याय कसा कोणत्या आधारावर कोणत्या कार्यकावर याचा विचार निवडणूक झाला नाही तर नंतर खुद मदवेत होतात आणि म्हणून ते मदले चढायचे तर या गोष्टीची चर्चा आधीच व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती मला असं वाटतं की त्यांची अपेक्षा योग्य आहे आणि ते काहीतरी ते नऊ तारखेला पुन्हा बसणार आता साधारणतः त्यांची चर्चा आणि दारांच्या उद्धवचं साधारणतः धरण हे नऊ दहा तारखेला संपूर्ण जातील असं दिसतंय राज्यात सकारात्मक असल्या काही गोष्टी आघाडीच्या दृष्टिकोनातून तरी इंडिया आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये नाही ममता बॅनर्जी बाहेर पडल्या किंवा केजरीवाला अजून असं निश्चित असं काही धोरण नाही तर काही परिणाम करणार ठरू शकतं काही आम्ही आघाडीमुळे आहोत आज त्यांच्या राज्यामध्ये काही राजकीय पक्षांच्या आणि त्यांच्यात अंतर आहे मागच्या निवडणुकीमध्ये ते एक एकताचं युद्ध अतिशय झाले आणि त्यांना असं वाटतं की निवडणुका होऊन द्याव्यात निवडणुकीच्या नंतर एकत्र पर्याय देण्याच्यासाठी बसावं आणि हे कमी करावं कुठल्याही परिस्थितीमध्ये वादक होता पराभव करण्याच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची आमची तयारी आहे ही भूमिका त्यांनी घेतली आणि ती स्पष्ट आहे नितीश कुमारची भूमिका वेगळी आहे नितीश कुमारने एन डी एच्या बरोबर जायचाच निकाल घेतला खरं सांगायचं म्हणजे इंडियाची ही बैठक त्यांनी खुदाकार घेऊन फाटण्याला घेतली मी स्वतःच्या व्यक्तीकडे आदर होते आणि ते अतिशय आक्रमकपणानं एकत्र राहून भाजपच्या विरुद्ध पर्याय द्यायला पाहिजे हे सांगत होते पण एकदम एक्स्ट्रीम दिसेल त्यांनी घेतला आता काही विचारले ते सांगू शकत नाही पण ते घडलं ते काही चांगलं नाही आणि माहिती जी आमची बिहारमध्ये लोकांना सुद्धा हे आवडले नाही करणार दिसते सातत्याने केंद्रीय बोललं जाते की झारखंडचे मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन यांच्यावरती आरटीची कारवाई करण्यात आली राज्यामध्ये सुद्धा अजित पवारांची केंद्रीय तपास यंत्रणांमधून चौकीशी केली जाते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कारवाया जास्त प्रमाणावरती वाढली तसं वाटते का किंवा すうぜんてさまにしたでかいどらなわせ。え、ありはしんちいどこすんけありかすんやらじゃ。ありはしんねた。せっかいさまにしひわるな。じにまで、きじよんとふささに、きざんよふささにちっちゃせおせ。けにぎかいどらなわせ。ちわらが、じにさばやせられて、 जानकार राज्य करते सुधा अंत्रिमंडला सरकारी अटक कर आज टाकले सत्य तो गैरवापर हो मजाद आज ज्यादा पद्धतिने सूची होता है मजादा नहीं। शेवटी सामान्य जनतेचा सवय <laughs> आणि हा जो त्याच्यामध्ये जवळ त्याच्या आधी सोलापूरला येऊन गेले त्याच्या आधी मुंबईला येऊन गेले बिलकुल राज्यामध्ये निवडणुकीत आपल्याला फारसं यश मिळणार नाही असं ग्रहित धरून त्यांचे दौऱ्या वाटत असं सा, तुमचं साधारणपणे निरीक्षण काय असं दिसते कारण एकदा दोनदा तीनदा ते मधल्यांचे जीवन गेले आता सातारा सा, येतात आणखीन कृषी येतात दिवस तुम्हाला येतात चांगली वस्तू रस्त्याच्या संबंधीची त्यांची आस्था दिवसेंदिवस वाढते माझं म्हणणं फक्त एकच आहे की जसं गुजरातला कुठल्याही गोष्टी देण्याच्यासाठी गुजार असतो त्यांचं असतं तसे इथं आल्यानंतर महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा काही देण्याच्यासाठी गुजार त्यांनी या दौऱ्यात दाखवेल तर महाराष्ट्र जनतेला आनंद राज्यसभेच्या चार जागांसाठी आता निवडणूक संख्या चौथ्या जागेवरती सुद्धा भाजप उमेदवार तयारी आहे तुम्ही राज्यसभेची निवडणूक जी आहे म्हणजे महाविकास आघाडी एकत्रित चौथ्या जागेसाठी निवडणूक लढवणार आहे का किंवा तयारी अंशा जागा संख्या उमेदवार उतरवण्याच्या तयारी म्हणजे आहे तुम्ही राज्यसभेची निवडणूक जी आहे म्हणजे महाविकास आघाडी एकत्रित चौथ्या जागेसाठी निवडणूक लढवणार आहे का किंवा तशा पद्धतीची तुमची तयारी नाही जागा जागा जगायला संख्याच नाही संख्या विरोधी पक्षात काँग्रेसकडे आहे आणि काँग्रेसची संख्या होऊन राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव आणि डावे पक्ष या सगळ्यांची एकत्रित संख्या घेऊन ते जे काँग्रेसचे चाळीस आहेत ते आणखी आम्ही साठ किंवा वीसपर्यंत वाढवू शकतो आणि काँग्रेसची सीट आम्ही स्टेबल करू शकतो याच्यापेक्षा अनेक जागा रजवण्याचा नव्या आमच्याकडे नाही आणि नव्हत नसताना पुढेच आम्ही काही प्रयत्न करणार नाही रोहित पवारांना कॉपीला बोलवलं त्यावेळी तुम्ही स्वतः अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं कार्यालयामध्ये काम बांधून होतात आता त्याकडे देखील त्याच्यावर देखील टीका आ... झाली आहे आणि अशा गोष्टींचा इव्हेंट केला जातो आहे असं आहे की तुमच्या कुटुंबाचं कोणा नेलं

एक खुली जी खुली जिंदगी उनकी समाज के छोटे तबके के लोगों की हितों की रक्षा करने में गई थी मैंने यह कहा कि नाइनटीन सेवेंटी एट में जब वह मुख्यमंत्री थे तो महाराष्ट्र के मुख्यमंत्री की, की जिम्मेदारी मेरे साथ थी और कई बार ऑल इंडिया लेवल जब चीफ मिनिस्टर की कॉन्फ्रेंस होती थी तब हमें मिलने का मौका मिलता था मैंने कई मीटिंग में देखा कि समाज का छोटा तबका है इनके हाथों हितों की रक्षा करने के लिए कर्पुर जी बड़े आग्रह से हमेशा इनिशिएटिव देते थे पूरी जिंदगी उन्होंने अच्छी तरह से साफ सुथरी जीवन चढ़ाकर की एक देश का बहुत बड़ा नेता हमें नहीं थे पर एक बात अच्छी है कि उस जाने के बाद उनको एक सम्मान करने की आवश्यकता थी और जैसी लोगों की मांग थी इसका स्वीकार भारत सरकार ने किया ये अच्छी बात है कोई सीखे है, है जी भी उनकी राजनैतिक विचारधारा ये हम इनसे सहमत हो नहीं सकते असं व्यक्तिगत जीवन में, एक साफ सुथरी जीवन उन्होंने राजनीति की वो संसद में एक अच्छे सदस्य थे और भारत सरकार में एक अच्छे मंत्री थे और उन्हें ये जो सम्मान दिया मुझे लगता है कि ये सम्मान उचित है मागणी मान्य केली असं सरकारनं सांगितलं मात्र तेच मनोज जरांगी असं म्हणतात की मी दहा तारखेपासून परत आम्हाला उपोषणावर बसणार आहे दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ असं म्हणतात की मराठ्यांचा समावेश जो आहे तो ओबीसीमध्ये होऊ शकत नाही पक्षामध्ये छगन भुजबळ एकटे पडले तसं एक चित्र दिसतंय छगन भुजबळची भूमिका मांडतात किंवा राज्य सरकार ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे किंवा त्यांच्या छगन भुजबळ हा त्यांचा पक्षाचा त्यांचा निर्णय त्याचा निर्णय घ्यायचं काही कळत नाही त्यांच्या फक्त ठरवावं त्यांनी त्या त्यासंबंधीचं ठरवावं तुम्ही जे सांगताय की आरक्षणाच्याबद्दलचं धोरण जाहीर केल्या त्यानंतर पुन्हा उपोषणाचा विचार त्या ठिकाणी मांडला जातो त्याच्या खोलात मी काही गेलेलं नाही पण माझ्या वाचण्यात असं आलेलं आहे की मुस्लिम धनगर आणि काही कम्युनिस्टी त्यांनासुद्धा आरक्षण मिळावं असा एक महत्वा दिसतो त्याबद्दलचा तो अग असावा दिसत साहेब अल्पवयीन मुलीवर दोन लोकांनी बलात्कार केला अजूनही आपल्याकडे अशा घटना घडत आहेत याबाबत कायला सुव्यवस्था किंवा आपले जे लॉज आहेत ते आणखीन स्ट्रिक्ट व्हायला हवेत असं वाटतंय का आणि याच्यावर याच्यावर जी कारवाई जी केली जाते ती अजून पटकन व्हायला त्वरित व्हायला हवी असं वाटतंय <coughs> अशा गोष्टी होतात तिथं दुसऱ्याशी अडचण घेणं हाच आहे आणि त्या सरकारने घेतल्या पाहिजे सरकार कोणाचंही असो या पद्धतीनं बालिका मुली वहिनी यांची स्थिती या राज्यात जर होत असेल तर ती महाराष्ट्राची वेदत आहे आणि कुठलाही राज्यकर्ता असेल तर या गोष्टीकडं त्यांनी राजकीय दृष्टीने बोलू नये अतिशय कठोर प्रशासक आपण आहोत किसी ख़ासी चीज़ है अब लोकसभा अनिविदान सभा कच्चे होने चिकेश किधर मरते तुम माला मज़े कई कारणों से मरते नहीं नहीं फिर उसमें साथ हेमंत सुरेन को जेल गया अब दिल्ली के मुख्यमंत्री के दरवाजे के बाहर एजेंसियाँ खड़ी हैं संबंध भेजे जा रहे हैं

ये भारतीय जनता पार्टी की नीति है आज केजरीवाल का परफॉर्मेंस अच्छा है ऐसे सब लोग दिल्ली में बोलते और दिल्ली के बाहर के राज्य के कुछ मंत्री भी वहाँ के गवर्नमेंट ने जो कदम उठाया वो देखने के लिए जाते हैं गवर्नमेंट के खिलाफ इनके मिनिस्टरों के खिलाफ उनके सांसदों के खिलाफ किसी सख्त एक्शन लेकर उनको जेल में डालना, उनको अपनी राय रखने का मौका नहीं दिया और जब इनका सेशन चालू है वहाँ जाने की इजाज़त नहीं देनी ये कौन सी नीति? इससे बात ये साजिश होती है कि चाहे दिल्ली हो या चाहे सोजन का इशू हो अपने अधिकारों का ग्राम करके हम राज ये ही मोदी सरकार आज देश के सामने रखना चाहती हम सब लोग इसे तो खिलाफ